तर या टायमाला ज्याला सवय लागत असेल, ज्याला दैव निर्माण करायचं असेल त्यांना खरी चार वाजतानी उठावं आणि आपल्या आपल्या जीवनाचं साधन करून आयुष्यभर षडगुण ऐश्वर्य संपन्न होऊन शेवटला पदाला पोहोचावं. असा हा पहाटे उठण्याचा मार्ग ज्याने पत्करलाय त्याचं काय वर्णन करणार बाबा. किती कर्जबंदी व्हा, किती पाप करा, काही करा, पण पहाटी पहाटेच्या
प्ररे मनाची वारे पहाटेच्या प्ररे मनाची वारे तया सुखा सरी नाही तुझे, तया सुखा सरी नाही तुझे.
या आश्रमात नाही ज्ञानाची शक्ती, नाही दैवाची गती, काही नाही, पण पहाटे उठून भगवान हे कार्य करतो, त्याचं फळ हे चाललंय की बाबाचा जन्म झाल्यापासून देवाने हे कार्य करून घेतलंय. बाबाची काही कला आणि टाप नाही करायची. आज कोणाला जग जाहीरच आहे की तांबड्यामध्ये कुठे जागा आहे ते येरोळा डोंगरावर जिथे जिथे बाबा राहिले त्या ठिकाणी. तर अशी जी खरी खास असतील आमची बनकर सर झाले, बाबू झाले, यांना जरी बाबू जवळ बाबा नसले तर यांना हा प्रोग्राम करावाच लागल. आणि हा प्रोग्राम या आश्रमात मंत्र उच्चारल्यानंतर बाबा जरी जवळ नाही तरी लोकांची भूत बाधा विघ्न जाऊ शकतील.